सरकारचं शिष्टमंडळ आज जरांगे पाटील यांना भेटायला गेलं होतं, पण आजच्या चर्चेतून तोडगा काढला गेलेला नाही. पण नेमकं कशावरून जरांगे पाटील यांनी हरकत घेतली, गिरीश महाजनांनी दिली माहिती.
न लागू देता आम्हाला मराठा समाजाला आरक्षण द्यायचं आहे. तुमचं आरक्षण एक टक्का एक सुद्धा कुठल्या अंशाने कमी होणार नाही ही खात्री आम्ही त्यांना दिलेली आहे. वारंवार माननीय मुख्यमंत्री असतील, माननीय देवेंद्रजी असतील, माननीय अजितदादा यांनी सर्वांनी खात्री त्या ठिकाणी त्यांना दिलेली आहे. आणि मी आश्वासित करतोय की आपल्या अधिकारावर कुठेही गदा त्या ठिकाणी येणार नाही, ओबीसी आरक्षणाला कुठेही धक्का लागणार नाही, ही सरकारची स्पष्ट भूमिका आमची या ठिकाणी आहे.
सर, वेगळं आरक्षण देणार का तुम्ही मराठाला?
नाही, आता त्या संदर्भामध्ये क्युरेटिव्ह पिटिशन झालेलं आहे. मागच्या काळामध्ये देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना ते आरक्षण दिलं गेलं होतं. दुर्दैवाने ठाकरे सरकार आलं आणि त्या काळामध्ये ते टिकलं नाही. पण आम्ही क्युरेटिव्ह पिटिशनच्या माध्यमातून किंवा आता बॅकवर्ड कमिशन आम्ही नेमलेलं आहे, मागासवर्गीय आयोग, त्याच्या माध्यमातून आम्ही वेगळं आरक्षण त्यांना देण्याच्या संदर्भामध्ये अतिशय सकारात्मक आहोत. मला वाटतं तोही निर्णय लवकर त्या ठिकाणी लागेल, परंतु ओबीसीच्या आरक्षणाला कुठेही यामध्ये धक्का लागणार नाही.
तुमचं.
त्यांच्या ज्या तीन मागण्या आलेल्या आहेत त्यातली पहिली मागणी शिंदे समिती बरखास्त करा, जे ओबीसी प्रमाणपत्र दिली जात आहेत कुणबी प्रमाणपत्र, ती प्रमाणपत्र थांबवा आणि त्यांना धक्का लागू देऊ नका. ह्या तीन प्रमुख मागण्या, त्याचा कसा विचार करताय?
नाही, मराठवाड्यामध्ये खरं आहे की या ठिकाणी ओबीसी म्हणजे कुणबी समाजाच्या नोंदीच कुठे नाही. मराठा समाज मोठा आहे पण त्याच्या नोंदी कुठे नाही. त्या निजामकालीन तिकडे तो भाग आधी लागू होता, त्यामुळे त्या इथे सापडत नाही. मग आम्ही तिथे जाऊन शोधण्याचा प्रयत्न. पण मला वाटतं की ज्याचा न्याय हक्क आहे, ज्याच्या नोंदी आहेत एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीच्या, त्यांना मिळाला पाहिजे. ही भूमिका सगळ्यांची आहे. भुजबळ साहेबांची तीच भूमिका आहे, सरकारची तीच भूमिका त्या संदर्भामध्ये. पण याला सोडून अवांतर सरसकट ते मिळू शकत नाही, ही भूमिका मी वारंवार स्पष्ट केली आणि सरकारने स्पष्ट केलेली आहे. परंतु ज्याच्या नोंदी आहेत ते ओबीसीमध्ये आहेतच, कुणबी ओबीसीमध्ये आहेत. आता तुम्ही बघाल विदर्भामध्ये जवळपास नव्याण्णव टक्के लोक सगळे, शंभर टक्के मी म्हणेल की सगळ्यांच्या नोंदी कुणबीच्याच आहेत. माझ्या मतदारसंघात, माझ्या जिल्ह्यामध्ये, आमच्या उत्तर महाराष्ट्रामध्ये नव्वद टक्के लोक सगळे कुणबीच आहेत. त्यांनी कुणबीच त्या ठिकाणी लिहिलेलं आहे, त्यांच्या दाखल्यावर पूर्वापार लिहिलेलं आहे आणि म्हणून त्यांना ओबीसी त्या ठिकाणी सर्टिफिकेट मिळत आहे. फक्त मराठवाड्यामध्ये थोडा हा प्रॉब्लेम मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि म्हणून त्या नोंदी आम्ही शोधतो आहोत. ज्याच्या नोंदी असतील एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीच्या त्यांना कुणबीचा दाखला म्हणजे ओबीसीचा दाखला त्या ठिकाणी मिळेल आणि त्याच्यामध्ये गैर आहे काही असं मला वाटत नाही. परंतु या संदर्भात मी पुन्हा सांगेल की सर्वांनाच आम्ही देतो आहोत, सरसकट देतो आहोत असा कुठलाही विषय नाही आहे, कारण आम्ही ते देऊ शकत नाही. काय?